मिराजकर जनता करेक्ट कार्यक्रम करते कुठल्या नेत्याने ठरवून करेक्ट कार्यक्रम होत नाही तुमच्यामध्ये दम असेल तर एका व्यासपीठावर या सुरेश बापू अवटी यांचे नाव न घेता विरोधकांना आवाहन आज मिराज शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या मिरज विधानसभा प्रचार कार्यालयाचे उद्घाटन जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले यावेळी ज्येष्ठ नेते किशोर दादा जामदार माजी महापौर विजयराव धुळबुळू सुरेश बापू औटी मैनुद्दीन बागवान संजय बापू मेंढे आनंदा देवमाने निरंजन औटी संदीप औटी डॉक्टर राजेंद्र मेथे अय्याजभाई नायकवडी नरगीसह वहिदा भाभी नायकवडी अरुण खतीब अंकुश कोळेकर अशोक कांबळे जयलाब शेख करण जामदार चंद्रकांत हुलवान अजित दोरकर शिवाजी दुर्वे भैया कांबळे योगेश जाधव धनराज सातपुते यांच्यासह काँग्रेस राष्ट्रवादी भाजप आर पी आय आठवले गट सामाजिक संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते मिराजकर जनता करेक्ट कार्यक्रम करते कुठल्या नेत्याने ठरवून करेक्ट कार्यक्रम होत नाही तुमच्यामध्ये दम असेल तर एका व्यासपीठावर या असे सुरेश बापू औटी यांचं नाव न घेता विरोधकांना आवाहन एक भूत लागलं की अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं एवढी भूत तुमच्या मानगुटीवर बसली ती तुम्ही शिल्लक राहणार नाही असा इशारा आयाशभाई नायकवडी यांनी विरोधकांना दिलाय संजय काका पाटील यांनी दीन दुबळ्या जनतेवर अन्याय केलाय म्हणून आम्ही बंडा केला असल्याचा अशोक कांबळे यांनी आरोप केलाय सगळ्यांचं कर्तव्य तर आम्ही वाढत इलेक्शन करत असताना वाढत इलेक्शन करत असताना आमचा पक्ष चिन्ह नसतंय त्यावेळेला आमचे नेते आणि आमचा पक्ष असतो त्या समोरची जनता आमची जनता करते त्याच्यावरच आम्ही त्या मागात निंबून येत असते जनतेने ठरलं की बघा या नगरसेवकांना घरात बसवायचं तर ती जनता ठेव द्या जनतेने ठरलं या नगरसेवकांना निंबून आणायचं तर ती जनता करून द्या कुठलाही नेता इथं आला आणि आम्हाला करतो म्हणला तर त्याचा बॅब जअरमॅन झाल्यामुळे जनतेला केलं पाहिजे आम्हाला पाहायचं आणि जनतेला त्याला पाहिजे आम्हाला निवडून आणायचं काय मंत्रिमंडळांनी काल या मडेश्वरामध्ये बैठका घेतल्या त्या मंत्रिमंडळाला माझं ओपन चॅलेंज आहे की मराज किसान संघामध्ये जाहीर सभा घ्या एका स्टेजवर तुम्ही बी या ना आम्ही बी या आम्ही आमची बाजू मांडतो तुम्ही तुमची बाजू बांधा आणि त्यावेळेला जनतेचं पण विचारा आणि जनते सांगेन त्या म्हणतात की एक भूत लागलं तर माणसाचं अख्खं कुटुंब उद्वस्त होतं आमच्याकडे लय भूत आहेत एवढी भूतं तुमच्या मानबुटीवर बसल्यावर तुम्ही शिल्लक राहणार नाही लक्षात ठेवा त्यामुळे ही जी भूतं आमच्याकडे आले एक जरी तुम्हाला तुमच्या मापाला आलं वाटणीला आलं तर तुम्ही पुरणार नाही त्यामुळे आमच्याकडची भूतं सांभाळून नावं काढायची नाहीतर बरेच काळामध्ये तुम्हाला मिळत पॅटर्न काय ते दाखवलं नाही तीन तुकड्या समाजावरती दहा वर्ष संजय काका पाटलाने अन्याय केलेला आहे जे माझा स्वर्गीय फंड येतो ते माझा स्वर्गीय मध्ये खर्चित पडली नाही आहे तो फंड तो फंड परत केलेला आहे म्हणून आज आम्ही जसं विशालधरा पाटलांनी काँग्रेस पक्षातनं बंड केला मी तसाच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातून मी बंड पुकारले नाही मला रामदास आठवणी साहेबांनी काढून टाकलं तर चालेल परंतु कारण रिपब्लिकन पक्षाने दोन जागा मागितली होत्या देशामध्ये दोन दोन जागा मागितल्या होते देशामध्ये एक मागितलं होतं शिर्डी मतदारसंघ आणि दुसरा मागितलं तर सोलापूर जिल्हा मतदारसंघ आणि जर ती दोन जागा दिली असते तर माझ्या पक्षाला मान्यता मिळाली असती माझ्या पक्षाला चिन्ह मिळालं असतं अरे किती वर्ष गुलाम बनून राहणार आहे आता गुलाम म्हणून नाही माणूस बनून जगणार आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला महामंत्र दिलेला आहे आज मध्ये विशाल ददांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आता झालं आणि इथले सर्व नगरसेवक म्हणजे वेगवेगळ्या पक्षातील असतील भाजप राष्ट्रवादी आणि आपले सगळेच नगरसेवक इथल्या आर पी आय चे आपले अशोक कांबळे त्यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलाय आणि आणि वंचित बहुजन आघाडी यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे त्यामुळे येत्या सात तारखेला जेव्हा मतदान होईल तर आपली ही जनता आहे इथली लजेचे सगळे लोक किंवा सांगली जिल्ह्यातली सगळे हे आपल्याला निश्चितच मतदान करून विशालदा बहुमतानी निवडून आणतील असं मला वाटतं आणि येत्या म्हणजे आपल्याला वेगळं चिन्ह मिळालंय पण हे चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि आता सोशल मीडिया एवढा ऍडव्हान्स झाला आहे की निश्चितच विशाल पाटलांचा विजय हा निश्चित आहे आणि आम्ही सर्वजणांना जे ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि गेले दोन महिने आपण बघतोय की ही निवडणूक आपल्याला टीव्हीवर वर सोशल मीडियावर दिसते त्यामुळे लोकांना कळलंय की विशाल वर अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय दूर काढण्यासाठी सर्व जनता आमच्या पाठीशी आहे